महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. तळसंदे येथील शामराव पाटील महाविद्यालयाच्या वसतिगृहात वरिष्ठ विद्यार्थ्यांकडून कनिष्ठ विद्यार्थ्यांद्वारे निष्पाप मुलांना क्रूरपणे मारहाण केल्याचा व्हिडिओ समोर आलाय. व्हिडिओमध्ये वरिष्ठ विद्यार्थी कनिष्ठ विद्यार्थ्यांना बेल्ट आणि लाथा आणि ठोशांनी क्रूरपणे मारहाण करताना दिसत आहेत. हे दृश्य इतकं भयानक आहे की ते कोणालाही थरथर कापायला लावते. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगानं व्हायरल होत आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर लोक या क्रूर वर्तनाविरोधात संताप व्यक्त करत आहेत आणि पोलीस प्रशासनाकडून त्वरित कारवाईची मागणी करत आहेत. व्हायरल व्हिडिओमध्ये एका मुलाला बेल्टनं मारल्यानंतर वेदनेनं विहळताना दिसत आहे. ही संपूर्ण घटना वसतिगृहात घडली, जिथं वरिष्ठ विद्यार्थ्यांनी कनिष्ठ विद्यार्थ्यांना क्रूरपणे मारहाण केली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हे अमानुष वर्तन अनेक दिवसांपासून सुरू होते, परंतु भीतीनं कुणीही बोललं नाही. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी सांगितलंय की व्हिडिओची सत्यता तपासली जाते आणि आरोपींची ओळख पटविण्यासाठी CCTV आणि मोबाईल फुटेजचा वापर केला जात आहे. घटनेच्या व्हिडिओनंतर पालक आणि सामाजिक कार्यकर्ते वसतिगृह प्रशासनाच्या निष्काळजीपणावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत या घटनेबाबत शिक्षण उपसंचालक कार्यालयाला निवेदन सादर केले. निवेदनात या अमानुष घटनेची उच्चस्तरीय चौकशी करण्याची आणि शाळा प्रशासनावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट, महान्यूज 19, कोल्हापूर.